नमस्कार, मी आर.जे. ऋषी शेलार. आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali Caterers and Decorators, co powered by Yog Pranvidya Centre. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबण नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो HD glowing त्वचा. चला, आज आपण कर्जत जामखेड या मतदारसंघाची सैर करत असताना येऊन पोहोचलेलो आहोत मलठण या गावात. बघूयात मलठणकरांच्या मनात नेमका कुठला आमदार दडलाय. बाबा.
भास्कर सीताराम भिसे.
भिसे पाटील, कुणाला मतदान?
रामभाऊला.
राम भाऊला.
रामभाऊला.
गळ्यात माळ आहे, तुम्ही रामकृष्ण हरी, तुतारी नाही म्हणला काय?
ए, तुतारी मोडून टाकायची, तुतारी कशाला ठेवायचंय? रामभाऊचं क्लासमेट आहेत आम्ही.
रामभाऊचे क्लासमेट का?
हा.
येणार का रामभाऊ निवडून येणार?
100%.
100%.
हो, 100% येणार, 100%च.
हा.
लव भिसे.
लव.
भिसे.
लव कुणाला मतदान?
हा.
कुणाला मतदान?
राम शिंदे, कमळ.
कमळ. कमळाला कशासाठी?
कमळाला द्यायचे आम्हाला.
कमळाला पण कशासाठी द्यायचं?
विकास पुरुष.
विकास पुरुष. कोण विकास पुरुष?
राम शिंदे.
रोहित दादा कसला पुरुष आहे?
ते चॉकलेट पुरुष आहे.
चॉकलेट पुरुष का? कस काय बघ रोहित दादा चॉकलेट पुरुष आहे?
त्यांनी चॉकलेट वाटलं होतं गेल्या वर्षी.
चॉकलेटी वाटल्या होत्या?
हा.
तुमच्या पोरांपर्यंत नाही पोहोचला काय?
आम्ही खातच नाही त्याची चॉकलेटी.
पण त्यांनी काहीतरी विकास केला असेल की, तुम्ही असं कसं काय म्हणता?
काहीच केलं नाही. काय रस्ता खाणला होता, परत साहेबांनी टाकून आम्ही केलाय परत रस्ता. हे खांदून परत हे केला, बंद केला रस्ता. साहेबाचा कार्यकर्ता असल्यामुळे हे बंद केला रस्ता. उकरून परत बंद केला. पाटांच्या दारातला रस्ता आहे का हे? कॉन्क्रीट रस्ता बंद केला परत त्यांनी आणि ते वर केला तिकडं. हा.
म्हणून कोण पाहिजे?
राम शिंदे.
राम शिंदे.
हा.
बरं बरं.
हो.
झालं का मावशी? कस काय, लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
आले.
तवा तितकं चमचम दिसतंय बघ का काय. बघा जयश्री मावशी, तुमचं मतदान कोणाला?
राम शिंदे.
कशासाठी राम शिंदे?
विकास, चांगला विकास केलाय त्यांनी, आमच्या गावचं येतं ती.
तुमच्या गावचे येतं. विकास केला. येतात का निवडून?
येते.
येत्यान. बघूयात राम शिंदे निवडून येतात का.
कांताबाई गोरख दवी.
कांताबाई, झालं पाणी?
हा, झालं झालं. हे काय, भरली ना गागर.
बघली का गागर? आता तुम्ही मताची गागर कुणाला बघणार? कुठल्या आमदाराची गागर बघणार मत?
रामभाऊची भरणार.
रामभाऊची?
हा.
रामभाऊची गागर पूर्ण बघन का, का तुतारीची गागर बघन रोहित पवार?
नाही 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 नाही, रामभाऊचीच भरणार.
तुमच्या गावाला कुणी दिलंय?
भाऊने दिले, रामभाऊने दिले ना.
रामभाऊनी दिलंय. इतका रामभाऊ निवडून?
हा, लगेच.
लगेच निवडून येतोय रामभाऊ असं म्हणणं आहे यांचं. चर्चा तर होणारच मध्ये आपल्याशी संवाद साधण्यासाठी कोण आहे? काय नाव आहे मामा?
सतीश परदेशी.
सतीश परदेशी पाटील, कोणाची हवा?
राम शिंदे.
राम शिंदे येणार का निवडून?
100%.
चला, ह्या मामाकडे जात. काय नाव आहे मामा?
सज्जन पठाण.
सज्जन पठाणजी, कुणाची हवा?
राम शिंदे.
राम शिंदे येणार का निवडून?
100%.
100%. कशामुळं?
विकास पुरुष.
निश्चितच.
काय नाव आहे?
तुळशीराम कारंडे.
तुळशीराम पाटील, कोण पाहिजे आमदार?
शिंदे साहेब.
शिंदे साहेब कशाला लागतोय?
शिंदे साहेबांची कामं चांगली आहेत म्हणून.
का साहेबांची कामं चांगली आहेत का?
हा.
बरं बरं. काय नाव आहे दादा?
दीपक विषय.
भिसे पाटील, कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी?
चांगला माणूस आहे जवळ.
रोहित पवार काय डोक्यात दगड घालतो काय?
नाही, रोहित पवारला का आम्ही फोन करायचो बसल्या बसल्या. आता रामभाऊ फोन केला तरी त्याला राम साहेब सगळं कोणी म्हणणार, सरळ म्हणतात रामभाऊ.
रामभाऊ म्हणतात का? भाऊच म्हणतात का?
डायरेक्ट.
भाऊच आहे का तो तुमचा? बरं बरं. काय नाव आहे?
प्रतीक भिसे.
प्रतीक भिसे पाटील, कुणाला मतदान?
भाजप, शिंदे साहेब.
शिंदे साहेब कशाला लागतील?
सगळी दोन्ही तालुक्यात जो विकास झालाय तो सगळा शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे आणि या 5 वर्षात हा विकासच थांबलेला आहे.
विकास थांबलाय का? बरं, इकडे येऊयात. दादा, काय नाव आहे? हा?
देवराज पांडुळे.
युवराज पाटील, कोणाच्या हवा?
शिंदे साहेबाची.
शिंदे साहेब येणार का निवडून?
100%.
100%. कशामुळे?
विकास.
विकास. शिंदे साहेबाचा विकास आहे का? आपण बघूया तिकडे, विचारूयात काय लोकांना. काय नाव आहे? तुम्ही बोललात का? काय नाव आहे दादा?
शिवाजी बोराडे.
शिवाजी पाटील, कोण पाहिजे आमदार?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागते?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे का? येईन का निवडून?
हो.
कुकडीचं पाणी येत आहे की व्यवस्थित?
हा, येत आहे.
पाच. नाव आहे मावशी?
राज्यश्री योगेश भिसे.
कुणाला मतदान?
शिंदे साहेबांना.
कशासाठी?
विकास करतात का गावात ते मग.
गावाचा? काय गावात विकास झालाय माहिती का?
नाही करते ना इथून पुढे अजून.
इथून पुढे विकास मागं बी केलाय.
मागं बी केलाय.
बरं बरं, धन्यवाद. या ठिकाणी महिला मंडळ बांगड्या भरत आहे आणि बांगड्या भरत असताना आपण या ठिकाणी महिला मंडळींशी आपण संवाद साधणार आहोत. काय नाव आहे मावशी?
भाग्यश्री बबन कांबळे.
भाग्यश्री मावशी, कुठल्या कलरच्या बांगड्या भरतात?
राखाडी.
राखाडी कलरच्या. कंगन का काय?
नाही, बांगडीच.
बांगडीच. बरं बरं, मला सांगा तुमचं मतदान कोणाला?
आता मतदान आता जिथं जाईन तिथं जाईन, आता काय सांगावं नेमकं.
पण कोण आवडत, राम शिंदे का रोहित पवार? सांगा की कोण?
राम शिंदे.
हा?
राम शिंदे.
राम शिंदे. बर, काय नाव आहे मावशी? बांगड्या मावशी चांगल्या बांगड्या बघत्या.
रेशमा पठाण.
रेशमा मावशी, रेशमा मावशी, बांगड्या कस काय, स्वस्त आहेत का महाग आहेत?
बरे.
बऱ्या आहेत का?
हा.
चांगलं कस्टमर दिसतंय की.
हा, मग काय तर.
चालतो गावाच्या ठिकाणी बी चांगला धंदा चालतो होय.
हा.
मला सांगा तुमचं मतदान कोणाला?
राम शिंदे.
राम शिंदेला कशासाठी?
तर ते आमच्या गावाचा विकास सगळं करते, जिथं तिथं जसं म्हणते शेजारीत आमच्या.
शेजारी आहेत का तुमच्या?
हा.
म्हणून राम शिंदे का?
हा.
काय तुझं काय नाव? बांगडी बघ ना ताई, इकडे बघ जराशी.
पूजा अमोल मोरे.
तुझ्या काय कसं डझन बांगड्या बघल्या असतो?
सांग की.
कशाचा?
बाबी सांगा कशा डझन आहेत, बाबीने सांगितलं असतं की.
70 रुपये.
70 रुपये डझन. बरं मला सांग, लोक म्हणतात महागाई वाढली, तुला वाटतं का महागाई वाढली?
सगळ्यालाच वाढली महागाई.
सगळ्यालाच वाढली. मग तुझं मतदान कुणाला?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदे साहेबाला. या ठिकाणी आपण बघितलं सगळ्या महिलांचं म्हणणं या ठिकाणी राम शिंदे. काय नाव आहे मावशी?
सरिता दीपक कांबळे.
सरिता मावशी, कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदेला मतदान. बांगड्या बघायलाच आला काय तुम्ही? बांगड्या बघितल्या का मग?
बघितले ना.
ताडे.
सोनल अमोल मोरे.
अयो, तो तर हातात गोट घातला बघ इकडं, हातात गोट घातले तो. आवडतात काय तुला गोट?
हा.
आवडतात होय. तुझं मतदान कुणाला ताडे?
राम शिंदे म्हण.
राम शिंदे.
राम शिंदेला होय. कुणाला?
राम शिंदे.
राम शिंदेला मतदान. तुला अजून मतदानाचा हक्क नाही, पण घरच्यांचं मतदान कुणाला?
राम शिंदे.
राम शिंदेला मतदान. बघा लहान पोरगी बी म्हणते या ठिकाणी राम शिंदे. बाबा.
रघुनाथ पांडुळे.
रघुनाथ बाबा, जेवला का नाही?
जेवलो की.
तुला देतात ना भाकरी तुकडा देतात का नाही?
हा.
देतात ना? मग असं दणक्या आवाजात बोलायचं.
देतात ना.
मग मला सांगा, तुमचं मतदान कोणाला?
आम्हाला भाजपला.
भाजपला. भाजप येणार का निवडून?
येईन ना.
येईन का?
हा.
बरं बघू आता भाजप येतोय का कसं.